जर डायरेक्टली हरिश्चंद्र यायचं आहे ना तर तुम्हाला एकदम सर्वात साधारण मार्ग सांगतो. तो सिगरेटचा कारनामा सांगतोय मी. ओहो, हा मी पण करतो. हा माझा गाड, माझा गाड पकड. दिसतोय का मी? आपले शंकराच्या मंदिरमध्ये आपले गणपती गडावरती कसं विकणार का?
नाही, विकतच नाही, कारण कसं आहे ते सिगरेटमुळे काय प्रॉब्लेम होतो त्याला, काय नाही, त्यात काही 2 रुपये.
हा खालून दिसते. आवाज ऐका फक्त आता आवाज. खरंच यार एकदम नैसर्गिक दृश्य असे बघायला नाही भेटले मला कधी भाई. असा पाणी पूर्ण खाली चाललाय. तर भावांनो आपलं टेंट वगैरे सगळं गोळा करून झालेलं आहे मस्त. या जागेला आता आपण बाय बाय करणार आहोत. ही आपली विस्मरणीय जागा होती भाई. तर चला आता निघूया. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. पाऊस पडायला लागला यार निघायच्या टायमाला. शेट. भंडारदऱ्यामधून आम्ही निघालेलो आहे तिघं जण मस्त भावांनो. तर आता आपण हरिश्चंद्रसाठी निघालो आहे. आता बघू पुढून आपल्याला जी जिपकार असतात गावातल्या त्या भेटल्या तर 20-20 रुपयामध्ये मेन रोडला जाऊया. मग तिकडनं आपण किती राजूर, मग पासणे, मग त्याच्यानंतर एकदम टेन्शन संपलं, एकदम भारी हरिश्चंद्रला जाऊया. एकदम लास्ट डेस्टिनेशन आपलं तेच आहे. तिकडे गेलो की मग एकदम स्वर्ग. म्हणजे समजलं का, जाम दिवसांनी प्लॅन बनत होता आमचा, पण काही ठरलं नाही आमचं. आज ठरलं आहे भावांनो. आणि एकदम बघा इकडचा नजारा किती खतरनाक आहे. हा चला आज फायनल ड्रीम कंप्लीट होणार आहे. जाम महिन्याने आम्ही ट्राय करत होतो हरिश्चंद्रचा. तर भाई शिर्डीगाव भंडारदऱ्याला बाय बाय एकदम. आता आम्ही चालत निघालेलो आहे. एक काका बोलले इकडनं बस भेटते भाई किती 8-10ची, परंतु सीन काय आहे सध्या 3 दिवस इथे बस येणार नाही आहेत, कारण 15 ऑगस्ट दहीहंडी प्लस संडे, त्यामुळे मग आपल्याला चालत जावं लागेल. आणि भाई कोकणकडा 2 आहेत आणि हे मंदिर पण 2 आहेत अमृतेश्वरचे, जे तिकडे कोकणकडा इकडनं 25 किलोमीटर लांब आहे. तर तुम्ही हरिश्चंद्रचा कोकणकडा समजू नका, इथे भाई एकाच नावाची खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि हे अभयारण्य इथे कळसूबाई आणि हरिश्चंद्रच्या आतमध्ये नाशिक डिव्हिजनमध्ये. तर भाई आम्ही चालत चाललेलो आहे आता, 6 किलोमीटर आहे. गाडी भेटली रस्त्यात कोणाची तर ठीक आहे, नाही तर चालत चालत निघू. आणि रस्त्यावर मेन रस्त्यावरनं राजूर मग पाच नाही.
तर भाई इथे मस्त नाश्ता करायला लागलोय, चाय प्लस नाश्ता. धीरज एकदम खायला लागलाय. आणि इकडनंच आम्ही गेलेलो काल आणि आज इथे उतरलोय. मस्त जीप भेटली रस्त्यामध्ये. तसं 15 रुपये लागतात, काकाने अर्धे रस्ते 10 घेतले पाहिजे ते 20 घेतले, because आम्ही न डील करता बसलेलो, म्हणून डील करून बसणं आवश्यक असते. आणि हे गावाकडचे वडेपाव असतात. उतरलो तसं पाचनई बस लागले आपली, टाइम टू टाइम बस भेटते. चल चल चल. फायनली हे राजूरचं बस स्टॉप आहे. राजूरचं बस स्थानक थोडं आवडलं आम्हाला, एकदम मस्त साफसफाई मोठं आणि गावातलं. आणि भाई राजूरवरनं आता पाचनईला चाललोय आम्ही. तर फायनली आम्ही शेडीवरनं आलेलो नाक्यावरनं. तर तिकडनं भाई 108 रुपये 3 जणांचे, म्हणजे पर पर्सन 36 रुपये लागलेले. तर आता भाई राजूरवरनं पाचनई किती तिकीट लागतो ते पण दाखवूया आपण. आणि तिकडनं हे तिकीट लागलेलं आपल्याला. आता जाऊया हरिश्चंद्रगड. भावांनो बघू शकतात हे आपल्या गाड्या ज्या आहेत त्या डोंगराच्या वरती चालल्यात. म्हणजे इथे ना सगळीकडे सगळं घाट घाट करून करूनच गावं वगैरे सगळ्या गोष्टी भाई घाट घाटावरनंच चालूच होत आहेत. म्हणजे A to Z to घाट आहे भाई इकडे, जाम मजा येते. कालपासनं नुसते घाट घाट चढायला लागले गाड्या बिड्या आणि डोंगर बिंगर. तुम्ही बघा एकदम एकदम भाई खतरनाक दृश्य आहेत भाई. आयुष्यात एकदा तरी भाई इकडे पण यायलाच पाहिजे भाई. फायनली भाई पाचनईमध्ये आपल्याला बस तिकडे सोडते. आणि भाई इकडे समोर काय खतरनाक वॉटरफॉल होता, पण सध्या पावसामुळे ना ते दिसत नाही आम्हाला. एकदम पूर्ण तिकडे पूर्ण धुक्का धुक्का जमा झालेलं, तर पूर्ण गायब झालंय ते एकदम. आणि हे इथे छोटंसं तेच वॉटरफॉलचं पाणी येऊन असं नदीसारखं गावातनं जातोय. आणि भाई खरं सांगू ना भाई, स्वर्ग हा नवा वाटतो हवा भाई. सांगतात ना आयुष्यात मेल्यानंतर स्वर्ग नरक नाहीच बघितलं भावांनो, जिवंत असल्यापणी बघितलेला स्वर्ग हा असा असतो आपल्या सह्याद्रीमध्ये भाई. आणि खतरनाक ही अशी जागा आहे भावांनो. आणि आता इकडनं असं पुढे जायचं, इथे आम्ही फ्रेश व्हायला आलेलो. इकडनं असं पुढे जाऊन तिकडनं हरिश्चंद्रगडचा जो आहे ट्रॅक जो आहे स्टार्ट करायचा आहे, ते स्टार्टिंग पॉईंट तिकडनं आहे भावांनो. आणि भाई इकडे आम्ही बसने आलो राजूरमधून. तर तुम्ही बघू शकतात हे आपलं एकदम धुक्का धुक्का प्रकरण आहे पूर्ण. आणि कसं यायचं कसं जायचं सगळ्या गोष्टी तुम्हाला आता मी सांगतो भाई. फक्त 5 मिनटं तिकीट त्याच्याकडे, तिकीटचे पैसे मला माहिती नाहीत, ते तिकीटचे पैसे पण सांगतो तुम्हाला. वातावरण बघा फक्त.
तर फायनली मित्रांनो, मी तुम्हाला डेस्टिनेशन सांगतोय कसं यायचं. बघा, हरिश्चंद्र जर डायरेक्टली हरिश्चंद्र यायचं आहे ना, तर तुम्हाला एकदम सर्वात साधारण मार्ग सांगतो. तुम्ही कसारा किंवा इगतपुरीवरनं डायरेक्ट अकोलेची बस पकडायची, ती तुम्हाला राजूरला सोडेल. राजूरवरनं तुम्हाला
5 नाही,
हां सॉरी विसरलेलो, पासनईची बस पकडायची. तर पासनईचं तिकीट पर पर्सन किती होतं?
46.
46 rupees per person Rajur ते पासनईपर्यंत. आणि आम्ही कसं आलेलो, आम्ही आलेलो इगतपुरीवरनं ना, नाही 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 हां घोटी, पण इगतपुरीवरनं घोटी गेलो आम्ही, कारण आम्हाला जास्त माहीत नव्हतं, गडबड गोंधळ झालेली. तर इगतपुरी ते घोटीचे 11 रुपये होते पर पर्सन. आणि घोटी ते वासुधरी करून गाव आहे, तिकडनं आम्ही शिर्डीमध्ये गेलेलो, विल्सन डॅम आणि तिकडे अम्ब्रेला वॉटरफॉल पण आहे. तर तिकडचे आमचे पर पर्सन 46 रुपीज 46 रुपये गेलेले. आणि भाई तिकडनं मग आम्ही आज राजूरला आलो सकाळी सकाळी, त्याचे किती गेले?
ते 36, 36 रुपये.
36. हां, वासुधरीवरनं तर तिथपर्यंत 36 रुपीज गेले आमचे राजूरपर्यंत. आणि राजूरवरनं इकडे आलो, किती गेले राजूरवरनं?
46.
46 गेले. आणि हा बघा तुम्ही एकदम भाई एकदम सिंपल मार्ग आता आम्हाला माहीत पडलेला आहे. तुम्ही कसारा किंवा इगतपुरीवरनं डायरेक्ट अकोलेची बस पकडायची, राजूरला उतरायचं आणि राजूरवरनं पाचनई आलो की हे स्वर्ग बघायला भेटते भावांनो. आपल्या सह्याद्री, आपल्याकडे सह्याद्री आहे भाई, कोणाकडे नाही. विचार करा काय डोंगर, खालीच एवढा धुक्का आहे तर मला असं वाटतं वरती काहीच दिसणार नाही. बाकी तुम्ही लास्टपर्यंत राहा आणि सबस्क्राईब करा. पहिले तर सबस्क्राईब पाहिजे भावांनो, सबस्क्राईब करा. असा ॲडव्हेंचर आपल्याकडेच भेटणार तुम्हाला फक्त. फायनली हरिश्चंद्रगडचं स्टार्टिंग पॉईंट आहे. बस तिकडे पुढे सोडते, बाकी तुम्ही इथे पण उतरू शकतात. तर फायनली आता स्टार्टिंग पॉईंटवरनं 11:50 झाले. 11:50ला आम्ही ट्रॅक स्टार्ट करतो. आणि इकडे भाई जी होती ती लास्ट बस होती आणि फर्स्ट बस आता उद्या सकाळी 6 वाजता येणार आहे असं आम्हाला कंडक्टरने सांगितलं. म्हणजे हे लक्षात ठेवा भाई, आता सकाळी डायरेक्ट 6 म्हणजे सकाळी एकदाच लास्ट बस असते इकडची, म्हणून मिस करू नका. आम्हाला तिकडनं ती बस भेटलेली 9:40ची, तर 9, 9:30ला राजूच्या इकडनं बस निघते आणि ती लास्ट असते भाई. आता इकडे बस नाही येणार, काकाने सांगितलं. चला स्टार्ट करूया ट्रॅक आपला. 11:50 सुरुवात केलेली आहे भाई. आणि हा सुरुवातीचा पॉईंट होता. इकडनं बघा रस्ते एकदम खतरनाक आणि अवघड वाटतात सुरुवातीपासूनच. इथे नैसर्गिक कच्चे रस्ते आहेत, जरा सांभाळून, ग्रीप नाही भेटत ग्रीपवाले शूज असल्यावर पण. माटी स्लिपी आहे भाई. हे बघा, आता भाई या डोंगरावरनं जास्त थकवा लागणार आहे असं वाटते. हवा खरोखर सांगतात ना की वाट लागते, आता ती सुरू होणार आहे भावांनो. हा. एक गोष्ट चांगली आहे की दोन आहे रेलिंग, एक चढायला एक उतरायला. आणि भाई जर इकडे यायचं असेल तर नेटवर्क विसरून जावा, फोनचा नेटवर्क नाही भेटणार तुम्हाला. जसं बस थोडी आतमध्ये शिरली डोंगरा वगैरेमध्ये सुरू भाई खतरनाक असा धुक्का लागलाय आणि खूप ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता असते भाई. आपला धीरज
ओ
चल. <laughs> हो हो, काय गुफासारखं वाटतंय रे भाई, गुफा आहे ती भाई.
गुफा लावला पुढे.
हे आपलं महाराष्ट्र आहे भाई. इकडे डोंगरच्या वरनं असा पाऊस पडायला लागला असं वाटतंय. दाखव इकडे पाऊस. हे दाखव वरती गुफा गुफा हे कोरलंय बघ.
कोरलेलं दाखवून.
हा धीरज आणि इथे इथे बसलेत आणि ही पूर्ण जागा अशी कोरलेली आहे भाई. कशासाठी काय माहिती, शायद इथे बसण्याची जागा वगैरे करण्यासाठी. आणि भाई ही दरड जर कोसळली आणि आम्ही इकडनं जातोय तर आपला गेम फिक्स आहे. बाकी तुम्ही इथे बघा डोंगरावरनं पाणी किती खतरनाक पडायला लागलं इथे. असं वाटतं खूप खतरनाक शिलंदार पाऊस चाललाय असं वाटतं एकदम. आणि ही एकदम भयानक दरड वाटते, म्हणजे खूप कोसळली की एकदम तुम्ही बघू शकता असं दऱ्याखोऱ्यामधून जाण्यासारखा एक मार्ग आहे मस्तपैकी. आणि इथे कोणीतरी काहीतरी करून ठेवलं त्यासाठी. भाई जे आपल्याला खालून दिसत होते ते हेच वॉटरफॉल आहेत भाई, खतरनाक मस्त वाटतंय हा.
यो नाही, मेन तिकडं आहे दुसरा, यो दुसरा आहे.
हे ना म्हणजे आपण खालून जे बघतो ना असं पाणी जे वाहते डोंगरचं, ते या सगळ्या गोष्टीतनं वाहते आणि काय नजारा खालून दिसते. आवाज ऐका फक्त आता, आवाज
हो राहुल शेठ.
बोल. तुला भिजायचं भिज ना, आमच्या मागे का लागलाय? अरे आमची इच्छा भाई, थंडी जशी सहन होईल तू भिज, टेन्शन नाही, भिज ना, भिजायचं तर भिज. अरे आम्हाला थंडी सहन होईल तसं आम्ही भिजायचं ना, मग तू भिज भावा.
धीरजला भिजायची इच्छा आहे भावांनो. हा असा वरून असा खालून खालून खालून, आणि हेच आपल्याला दिसते. ये ना भिज, तू भिज. रागवलाय वाटतंय हा. हा आता कसं रात्री कधी जाणार काय होणार भाई, उगाच कशाला भिजायचं. <laughs> पहिलं झाड दुखते. तू भिजून घे धीरज, मी बोलतोय. अरे एकटा काय आम्ही का तुम्ही चुम्मी देणार आहे का तुला तिकडे येऊन? एड झव्यासारखी गोष्टी करतोय. एकदम नैसर्गिक दृश्य असे बघायला नाही भेटले मला कधी भाई. असा पाणी पूर्ण खाली चाललाय, खूप मस्त वाटतंय भाई. बरी गोष्ट आहे भाई, खतरनाक एकदम मस्त आहे. आणि इथे फॉरेस्ट ऑफिसर पण उभे केलेत भाई. ही सर्वात चांगली गोष्ट आहे की सेफ्टीसाठी एक फॉरेस्ट ऑफिसर आणि एक गावातला मुलगा आहे त्यांच्या जोडीला. कृपया फोटो वगैरे काढा, ज्या गोष्टी करायच्या सगळ्या करा, पण रिस्क घेऊ नका, जीवासोबत खेळू नका भावांनो. जग सुंदर सुंदर, ते खालून किती सुंदर दिसते आणि वरून पण. वॉटरफॉल एकदम मोठा वाला हा जो खाली दिसतो, धुक्यामुळे थोडं असं धुंदलं धुंदलं दिसतंय, पण बघा काय खतरनाक आहे. आणि मेन गोष्ट हरिश्चंद्र फॉरेस्ट ऑफिसर पण इथे सेफ्टीसाठी आहेत लोकांच्या, ही एक चांगली गोष्ट आहे भाई. इच्छा पूर्ण करून घ्यायची, असं इच्छा अटकायची नाही.
परत पाय बुडा घालायला
मग तुला भिजायचं पण आहे ना, सावकाश चल पुलावरनं. अरे पुलावर नाही, खालू कुठे चाललाय? जिथं नाही जायचं तिकडे धीरज लवकर जातो. हा हो, चढायला ठीक आहे जेव्हा पाणीचा प्रवाह जास्त असेल, बाकी इकडनं जाम स्लिप आहे इथे. आणि इथे मस्त खाण्यापिण्याचे ठिकाण आहेत, दुकान आहेत, मक्का बिक्का भेटतो.
बोला.
विदाऊट सिगरेट पिताना सिगरेटचा कारनामा.
हो लावड्या.
अरे सिगरेटचा कारनामा सांगतोय मी. ओहो हा मी पण करतो. हा माझा गाड, माझा गाड पकड. दिसतोय का मी? इकडे तिकडे गोरा दिसतोय. थांब थांब, मला पण करू दे. थांब तसा पकड. हा थांब थांब थांब.
ए इथे तू काय ठीक आहे.
ती कसं विकणार आहे का?
नाही, विकतच नाही. कारण कसं आहे, ते सिगरेटमुळे काय प्रॉब्लेम होतो, विकायला काय नाही, त्यात काही 2 रुपये मिळतील आपल्याला, ठीक आहे, पण ते उन्हाळ्यात कुठेही टाकतात आणि मग त्यामुळं जंगल पेटलं का ते आमच्या भोवती त्रास,
हा हा,
बरोबर.
चला विझवायला ते तेवढं सोपं नाही, ते वनवा लागतोय, जंगल नष्ट होऊन जाईल.
हा वनवा.
आणि गुटख्याचं ते कचरा खूप खराब होतो.
लय लय कचरा होतो. लय भारी काम आहे.
आता समजा याचा पडला तर हे सडून जातं,
हे नॅचरल आहे, याचं काय टेन्शन नाही.
ते त्यांचं ते सडला जातो. हा पाणी.
इथे आता धीरजचा पानचटपणा चालू होतो.
काय बोलतोस? बोल ना. बोल बोल बोल, लवकर बोल.
अरे बोल,
या किल्ल्यात कुठले महाराज वगैरे राहत होते की फक्त हरिश्चंद्राचं मंदिर आहे म्हणून हरिश्चंद्रगड असं नाव दिलंय?
माहित नाही आम्हाला तरी, तेवढं आम्ही वाचलो नाही ना भावा. चला आता
हरिश्चंद्रेश्वरचा हा मंदिर खूप जुना मंदिर आहे.
वरती. हा ते जाताना बघू ना.
मानलं जातं की हा 11व्या शतकातील मंदिर आहे, जो जुन्या काळ्या दगडातून बांधलेला आहे.
तू सध्या इथे तर चल मंदिरामध्ये शंकराच्या. एवढ्या पावसामध्ये भाई.
चला तुम्हाला दाखवूया कसा आहे.
हर हर महादेव. फायनली हरिश्चंद्र पोचलो भाई. कोणता मंदिर आहे?
माझं नाव काय?
हर हर महादेव. हे आपले नंदी, दगडात कोरलेले नंदी आहे भावानो. अरे थांबायला इकडे मस्त आहे. हा धीरज, तू बोलत होता ना रात्री, रात्री थांबू शकतो मंदिराच्या आतमध्ये.
हा, इकडे इकडे.
हा वाव, ते पैसे फेकायचे धीरज असं जाणून.
पाणी पैसे पाणी
हा पाणी आहे, पाण्याच्या आतमध्ये मासे पण आहेत. इथे पण मंदिर आहे, विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. पंढरीची वारी. इथे अजून एक मंदिर आहे, हे बघू शकतात. मंदिराचे इथे छोटे छोटे कुंड आहेत आणि त्या कुंडांमध्ये नॅचरली वॉटर सोर्सेस आहे. इथे मंदिरच असत असेल पण पावसामुळे पाणी भरलेलं आहे. हा पण मंदिर आहे बघा, जसं याच्यात महादेवाच्या मंदिरात पाणी भरतंय तसं तिकडे भरलं आहे.
सिद्धेश मंदिर, महाविष्णू मंदिर.
हा व्हिडिओ खूप लांब झालेला आहे, 40 मिनिटाचा, म्हणून याचा Part 2 करण्यात आलेला आहे. Part 2 नक्कीच बघा. त्यामध्ये तुम्हाला केदारलिंग जे सांगतात की दुनियाची सुरुवात इकडनंच होते, अंत पण कलयुगचं पिल्लर आणि संपूर्ण हरिश्चंद्रगड, कोकणकडा, नाईट कॅम्पिंग कशा करायच्या, सगळ्या गोष्टी Part 2मध्ये दाखवल्या आहेत. तर कृपया Part 2 बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब मित्रांनो.